शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. नवी मुंबई खारघर सेक्टर पंधरा येथे रस्त्याचे डांबरीकरण कामाचे शुभारंभ बुधवार दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस. नवी मुंबई खारघर सेक्टर पंधरा घरकुल स्पॅगेटी येथे पनवेल विधानसभा भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांच्या आमदार निधीतून पनवेल महानगरपालिका हद्दीतील घरकुल सोसायटी अंतर्गत सी मातृछाया, डी मकरंद विहार आणि स्पॅगेटी अंतर्गत रस्त्याचे डांबरीकरण कामाचे शुभारंभ सायंकाळी सहा वाजता आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी भाजपचे नगरसेवक, कार्यकर्ते, सभासद तसेच घरकुल कमिटीमधील C wing chairman Hemendra Kamalakar, D wing chairman Shankarrao Bhujwadkar तसेच कार्यकारिणी आणि स्पॅगेटीमधील प्राईम रोज सहकारी गृहनिर्माण संस्था कार्यकारिणी समिती तसेच घरकुल स्पॅगेटीमधील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने पनवेल विधानसभा भाजप आमदार प्रशांत ठाकूर, पनवेल महानगरपालिका माजी नगरसेवक निलेश बाविस्कर आणि मकरंद विहार सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादितचे सेक्रेटरी सीताराम हरकुळकर यांनी मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, नवी मुंबई.
खारघर शहरामध्ये घरकुल आणि त्यानंतर स्पॅगेटी या सिडकोनं बांधलेल्या वसाहतीमधल्या रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन आज या ठिकाणी झालेलं आहे. मी या निमित्तानं ज्याचा पाठपुरावा करणाऱ्या खारघरमधल्या आमच्या या सर्व नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या मार्गानं खारघर आणि परिसरामध्ये आता पनवेल महापालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांची कामं केली जात आहेत. या सर्व कामांच्या माध्यमातून या परिसराला एक चांगलं स्वरूप यावं असा भारतीय जनता पार्टीचा आमच्या सर्व सहकाऱ्यांचा प्रयत्न आहे. आणि या अनुषंगानं सातत्यानं भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व सहकारी, मग सभागृह नेते परेश ठाकूर असतील किंवा त्यांच्याबरोबर खारघरचे आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी प्रयत्नपूर्वक हे काम करतायत. मी या निमित्तानं त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये खारघरवासियांना अपेक्षित असणारा सर्व विकास देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूत्रानुसार सबका साथ सबका विकास या सूत्रानुसार करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, याची ग्वाहीसुद्धा या निमित्तानं देतो.
नमस्कार, मी निलेश मनोहर बाविस्कर, माजी नगरसेवक, पनवेल महानगरपालिका खारघर. आज आपल्याला या ठिकाणी आपण बघितलं असेल की सन्मान आपले भारतीय जनता पार्टीचे पनवेलचे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या हस्ते घरकुल असेल या आणि घरकुलमधील मकरंद विहार आणि मातृछायामधला पहिला टप्पा मधल्या अंतर्गत रस्ते आणि आमच्या स्पॅगेटीमध्ये प्राईम रोसमधल्या अंतर्गत रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालं आहे. त्या ठिकाणी आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर साहेब उपस्थित होते. या कार्यक्रम स प्रसंगी आमचे भारतीय जनता पार्टीचे खारघरचे शहराध्यक्ष प्रवीण पटेलजी असेल, महिला मोर्चा अध्यक्ष साधनाताई पवार असेल, युवा अध्यक्ष नितेशजी पाटील असेल आणि आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक मग नेताताई असेल, समीर कदमजी असेल, नरेशजी ठाकूर असेल आणि आपले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ अध्यक्ष आणि सर्व सोसायटीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि सगळ्यांना सांगायला आनंद वाटेल की आमच्या ही जे वसाहत आहे, घरकुल असेल, स्पॅगेटी असेल, या वीस वर्ष होऊन झालेल्या आहे आणि त्या वसाहतीमधले अंतर्गत जे पण कामं आहे की सिडको करायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की सोसायटी रजिस्टर झाल्यावरती अंतर्गत कामं आम्ही करणार नाही आणि मग पनवेल महानगरपालिका गठीत झाल्यावरती पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून अंतर्गत कामं होऊ शकत नाही, मग कोणी करावं? मग सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांकडे आमचे सर्व पदाधिकारी घरकुलचे असतील, मातृछाया असेल, मकरंद असेल, मग आमचं कुंजविहार असेल या महालक्ष्मी असेल, या आमच्या स्पॅगेटीमधून मग प पारिजात असेल, प्रियदर्शिनी असेल, प्राईम रोस असेल, या स्पॅगेटी असेल, सगळ्यांनी पाठपुरावा केला आणि मग त्यातून आम्हाला सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांचे विकास निधीतून आम्हाला एक कोटी रुपये, मग पन्नास लाख रुपये स्पॅगेटीसाठी आणि पन्नास लाख रुपये घरकुलसाठी देण्यात आली. मला आनंद आहे सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांचा की त्यांच्या माध्यमातून आज आमचे अंतर्गत रस्ते अत्यंत खराब झाले होते आणि त्या खराब झाल्यामुळे त्या ठिकाणी लोकांना त्रास होत होता, महिलांना स्कूटीमध्ये त्रास होता, आमच्या मुलांना सायकल चालवण्यामध्ये त्रास होत होता. आमच्या इकडे तर इन्सिडेंट झाला होता की आमच्या सोसायटीमधला एक व्यक्ती गाडीतून त्या खड्ड्यामुळे पडला आणि मग घरकुलमध्ये हीच परिस्थिती असल्यामुळे की लोकांना खूप मोठा त्रास होत होता आणि हे हा त्रास लक्षात घेऊन सन्माननीय आमदार साहेबांनी आम्हाला या विकास निधी दिली आणि याचं आज भूमिपूजन यांच्या हस्ते झाले, म्हणून मी यांचं पहिले सर्वप्रथम यांचा धन्यवाद देतो आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या इकडे असलेल्या नागरिकांचा धन्यवाद देतो की आपल्या सगळ्यांच्यामुळे मला हे करता आलं. आणि परत एकदा आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी धन्यवाद देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या आमदार निधीतून निलेश बाविस्कर साहेबांनी जो काय निधी ते उपलब्ध करून दिला, त्याचं रस्त्याचं नूतनीकरण, डांबरीकरण जे होत आहे, त्यासह आम्ही मकरंद विहार कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि मातृ पितृछाया यांच्यामार्फत हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांना असंच कार्य सतत कार्यप्रवृत्त राहू, शुभेच्छा.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.